पवनराजेचा पद्मसिंह पाटलांना पाठिंबा ह्या आशयाची बातमी तुझ्या आजोबाला का छापून आणावी लागली? ही माझ्या वडिलांच्या नावावर धोक्यानं जी मताची भीक तुझ्या आजोबांनी मागितली होती.
त्यांना विचारा.
मला वाटतंय अशा नीच प्रवृत्तीच्या लोकांकडनं या नीच भाषेपेक्षा दुसरी काय अपेक्षा सर्वसामान्य माणूस त्या ठिकाणी यांच्याकडनं करू शकतो.
काय झालं मग?
जर माझे वडील कैलासवासी पवनराजे निंबाळकर साहेबांना हे विचारतायत की तुझ्या बापानं काय केलं, तर त्यांना माझं एवढंच नम्र आव्हान आहे की माझ्या वडिलांनी काहीच केलं नव्हतं. तर दोन हजार चारच्या निवडणुकीमध्ये तुमचे आजोबा म्हणजे डॉक्टर पद्मसिंह पाटील त्यांच्या विरोधात माझे वडील एक अपक्ष उमेदवार म्हणून त्या ठिकाणी निवडणूक लढवत होते. जर माझ्या वडिलांचं काहीच कर्तृत्व नव्हतं, तुमच्या आजोबाचं सगळं काही ते कर्तृत्व होतं, तर मतदानाच्या दिवशी दैनिक जागृत जनप्रवास नावाच्या पेपरमध्ये पवनराजेचा पद्मसिंह पाटलांना पाठिंबा ह्या आशयाची बातमी तुझ्या आजोबाला का छापून आणावी लागली? मला वाटतं हा प्रश्न पहिल्यांदा तुझ्या आजोबाला विचार. आणि त्याचबरोबर जर माझे वडील त्या ठिकाणी अपक्ष उमेदवार म्हणून लढत असताना केवळ चारशे चौऱ्याऐंशी मतानं, तेही माझ्या वडिलांच्या नावावर धोक्यानं जी मताची भीक तुझ्या आजोबांनी मागितली होती, त्याच्या आधारे केवळ चारशे चौऱ्याऐंशी मतानं पद्मसिंह पाटलाला त्या निवडणुकीत विजयी होता आलं होतं, तेही पवनराजे साहेबांच्या नावानं मागितलेल्या मताच्या भिकेवर.